नमस्कार मंडळी, मी दीपाली माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. कढीपाल्याबद्दल माहिती. कढीपाला हे केस गळती व पांढरे केस ह्या समस्या दूर करण्यासाठी सकाळी उपाशीपोटी दोन पाने खावे. कढीपाल्याची वाढ चांगली होण्यासाठी चहा पावडर, दही किंवा ताक घालणे. कढीपाला केसासाठी खूप छान आहे. जास्वंदी, कढीपाला, कांदा मिक्स करून खोबरेल तेलात गरम करून केसाला लावल्यास केस काळे होतात व गळती कमी होते, केसाची वाढ चांगली होते. आवडल्यास चॅनलला नक्की लाईक, स सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.